अरे काय चाललंय तुमचं? किती वेळ? माझी ना जाम चिडचिडच होती. नंतर थांब जरा प्लीज.
गाईज गाईज अमृता चिडली. We have to change her mood fast.
Okay copy, change her mood करा लवकर, अमृता चिडली आहे, प्लीज.
अरे काय करतोयस?
हम्म. आ, तुला नेहमी कसं कळतं मला काय हवंय ते?
गणेश भेळची Pani puri सगळा राग दूर करी.
चमचमीत रसरशीत आंबट गोड खुसखुशीत, चमचमीत रसरशीत आंबट गोड
अजून एक खाणार पुरी?
खाऊ की गिळू असंच तुम्हाला सुद्धा कधीतरी होतच असेल ना?
खुसखुशीत,
तेव्हा या कटकटीतून बाहेर पडण्यासाठी आणि खरोखरच काहीतरी चटपटीत खाण्यासाठी तुमच्या जवळच्या ओरिजिनल गणेश भेळला आजच भेट द्या.
चवी चवीन खाणार गणेश.
हे राहिलंच की.
Ganesh Bhel, where food meets mood.